निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sangamner तालुक्यातील खांडगाव परिसरामध्ये अवैध गांजाची विक्री करणाऱ्या तरुणास पोलिसांनी अटक केली आहे. रविवारी दिनांक अकरा मे रोजी सायंकाळी सात वाजता ही कारवाई करण्यात आली आहे. त्याच्याकडून सात हजार सहाशे पन्नास रुपयांचा गांजा देखील जप्त करण्यात आला आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार खांडगाव शिवारात आरगळे वस्तीसमोरील डोंगराच्या बाजूस काटवनात एक इसम गांजाची चोरट्या पद्धतीनं विक्री करत असल्याची माहिती पोलिसांना समजली. पोलीस पथकानं या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता पोलिसांना या ठिकाणच्या काटवण परिसरात एक तरुण बसलेला दिसून आला. त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याच्या ताब्यात गांजाची पिशवी आढळली. त्या पिशवीमध्ये आठशे पन्नास ग्रॅम वजनाचा गांजा ठेवलेला होता. पोलिसांनी पंचनामा करून हा गांजा आता ताब्यात घेतलाय. याबाबत पोलीस कॉन्स्टेबल अजित कुन्हे कुरे यांनी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या फिर्यादीवरून पोलिसांनी मोहन ज्ञानेश्वर अरगडे, वयवर्षे सत्तावीस, राहणार अरगडे मळा, खांडगाव याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. संगमनेरातील अवैध धंद्यांविरोधात येथील लोकप्रतिनिधी व विविध संघटनांनी आवाज उठवत कारवाईची मागणी केली होती. त्यामुळे आता पोलिसांकडून कारवाईला मोठा वेग आला आहे. Rajsatta news bureau, Sangamner. Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.